महाशिवरात्री निमित्त सिद्धेश्वर मंदिर सुळे, तालुका कळवण येथे भाविकांची मोठी गर्दी. कळवण तालुक्यातील सिद्धेश्वर येथे महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वानिमित्त सुळे, तालुका कळवण येथील ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेल्या सिद्धेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली. पहाटेपासूनच भक्तगण भगवान शिवाच्या दर्शनासाठी उत्सुक होते. ओंकाराचा नाद, हर हर महादेवाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. मंदिरात महापूजा, रुद्राभिषेक आणि विशेष आरती यासारखे धार्मिक विधी पार पडले. मंदिर समिती आणि ग्रामपंचायतीच्या वतीने गर्दी नियोजनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस आणि स्वयंसेवकांनी मंदिर परिसरात सुरळीत व्यवस्थेसाठी मदत केली होती. शिवभक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच हर सालप्रमाणे या वर्षी कळवण तालुक्यातील आमदार नितीन पवार व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी हजेरी लावली व भगवान शंकराची आराधना केली. या प्रसंगी परिसरातील नागरिकांसह दूरदूरहून आलेल्या भक्तांनी मोठ्या संख्येने दर्शनाचा लाभ घेतला. मंदिर प्रशासनाच्या माहितीनुसार यंदा भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून शांततेत आणि भक्तिरसात संपूर्ण महाशिवरात्री साजरी करण्यात आली. गिरणा न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी सह सुरेश गायकवाड, पुनतखोरे, कळवण.